हरबल गावातील नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. 99 लाख रुपयाच्या पाण्याची योजना होऊन देखील गावकऱ्यांना पाणी मिळत नाही. अधिग्रहण केलेल्या विहिरी ह्या कोरड्या पडल्या आहेत. गावकऱ्यांना पाण्यासाठी इतर भागातून दुचाकीवरून पाणी आणावे लागत आहे. गावातील काही विहिरींना खूप कमी व पिण्यालायक पाणी नसल्याने पाण्याची टंचाई भासत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन टँकर सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
माझी समस्या अशी आहे की गावामध्ये पाणी नावाची चीजच नाही, तर लोक अर्धे आंघोळी करतात, अर्धे तसेच राहतात आणि कुठल्याच विहिरीला पाणी नाही, नळाला पाणी नाही. प्रायव्हेट नळवाले जे आहेत ते 1000-2000 रुपयाला एक महिना देतात. जे गोरगरीब आहेत ते कुणाच्या विहिरीवर जाऊन आणतात. बऱ्याच लोकांना समस्या अशी आहे की एवढा मोठा उन्हाळा आहे, 45 डिग्री तापमान आहे, या तापमानामध्ये एवढे लोक फिरायलेत. एका घागरी पाणी आणण्यासाठी गेले तर त्याला ऊन लागलं तर त्याला 5-5, 10-10 हजार रुपये दवाखान्याला लागालेत. एवढी मोठी समस्या आहे आता.
किती गावाची लोकसंख्या?
लोकसंख्या मतदान आहे 1800, तर अशी लहान सहान धरून एक 4000 मतदान हे आपले लोकसंख्या.
लोकसंख्या आहे. टँकर वगैरे काय ग्रामपंचायत?
टँकर वगैरे या 2 वर्षात आलेलं नाही.
अच्छा, पाणी आणतं कुठं?
पाणी असंच कुठेही शेतात जायचं, कोणाच्या विहिरीला जायचं, कुठे जिथं भेटेल तिथून आणायचं.
का?
ज्याच्याकडे गाड्या आहेत ते गाड्यावर आणतात, कोणी बैलगाडीत आणतात, कोणी टाक्या बांधून आणतात, असंच आणायचं, वापरायचं.
अच्छा, टाकी आहे की नाही पाण्याची?
पाण्याची टाकी आहे आज, पण त्या टाकीला जवळपास 2010पासूनची त्याची योजना आहे भारत निर्माणची. त्या योजनेअंतर्गत आतापर्यंत किती कोटी रुपये खर्च झाला आहे, पण पाण्याची समस्या आता अद्याप मिटलेली नाही. आणि पिण्याच्या पाण्याची तर कधीच नाही. पिण्याचं पाणी तर आतापर्यंत शासनाचं पाणी कुणालाच भेटलेलं नाही. प्रत्येक माणूस 20 रुपये द्यावा, बाटली आणा, पिवावं.
नाव काय?
आता आमदार साहेब काय निधी देतात, काय देतात, ते येतात जातात, पण खासदार आतापर्यंत आमच्या तर गावानं मला जसं कळते तसं खासदार मी बघितला नाही. नाही.
तुझं नाव काय?
भागवत भगवानराव शिंदे.
काय तुझं गावाचं नाव काय?
अनुसया.
हां, गावाचं नाव?
हरबळ.
हां, पाणी येतं का ते?
पाणी असंच आहे, खरडून मुरडून नेतात दोन दोन चार चार घागरे.
हां, किती दिवसापासून नाही पाणी?
पाणी आता 2 महिन्यापासून नाही की 3 महिन्यापासून नाही की पाणी.
हां, मग कसं पाणी कुठून आणता?
असंच खडून त्या कोणी हे उतरला पोरा दुसरा येते, दुसरा उतरला तिसरा येते, असे पोरे चार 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 घागरी नेतात.
हां, पियाला पाणी?
प्याला असंच कुठून कोणाच्या बोरचं शेतच्या आणता.
शेतातून आणता. पण टँकर वगैरे येते की नाही?
नाही, टँकर नाही.
क्या क्या पानी नहीं, जो 2 महीने से बात।
अच्छा,
कुछ नहीं, वो ऐसा निकालते पानी।
कुएं में पानी है?
कोई नहीं।
तो कैसा है लोग?
वो तालाब में दो हीर है, उसको भी पानी नहीं, पाइपलाइन नहीं, कुछ नहीं।
अच्छा अच्छा, यहाँ टाके हैं पानी के?
टाकी है ना, टाकी को पानी नहीं, कुछ नहीं।
हाँ, फिर टैंकर वगैरह कोई?
टैंकर कुछ नहीं, ऐसा।
रामदास शिंदे.
अच्छा.
गावाचं नाव हरबळ.
अच्छा, क्या कब से पानी है क्या यहाँ गांव में?
यहाँ पानी 2-3 महीने से पानी नहीं है.
अच्छा.
गांव में. वो गांव की एक टाकी है, मगर उसको भी पानी नहीं है.
फिर कैसा है, लोग कैसा पानी कैसा भरते हैं?
क्या ऐसा आड़ से पानी भरे.
अच्छा, बॉडी में पानी है क्या?
नहीं है पानी.
कुएं में?
थोड़ा थोड़ा आता.
अच्छा.
वो लेके जाते सभी गांव वाले.
अच्छा, टैंकर वगैरह?
टैंकर भी नहीं है, कुछ भी नहीं है.
अरे बाबा, फिर पीने के लिए पानी अब कैसे?
पानी पीने के लिए फिल्टर से लाते, 20 रुपए देके.
मग नागरिकाला इतर तितर ठिकाणी भटकावं लागत आहे. या गावामध्ये ग्रामसेवक बघायला तयार नाही. काय हाल आहे लोकांची, काय परिस्थिती आहे, काय नाही, कोणत्या योजना काय सांगत नाहीत, काय नाहीत. आम्ही बरेच दिवसापासून ते कामगार मंडळाच्या ज्या योजना आहेत, इमारत बांधकाम, त्यांना पेट्या वगैरे गावगाव भेटतात, जी काय आर्थिक लाभ भेटतं, पण आमच्या गावाला ते कोणाला पेट्या भेटल्या नाहीत.
पानी आता पानी से.
पाण्याचं तर हे नुसतं घाण पाणी आहे बा.
हाँ.
हे पियायच्या सुद्धा काबिल नाही. लोकाला लेकर दवाखान्यात जात आहेत, त्वचा रोग होते. हे पाणी कसं करायचं आम्ही? लग्न कार्य असलं तर आम्हाला पाणी भेटत नाही टायमाला.